तर चला आता ना आपल्या साहित्यांच्या आपल्या वडीलधाऱ्या माणसांकडून पूजा करून घेतो. तर मित्रांनो, आपला आहे ना बँजो पार्टीचा जो सेट आहे ना तो ह्या वर्षी आपण नवीन आणायचं ठरवलं होतं. तर आता गणपती जायला 2 दिवस बाकी आहेत ना. आम्ही आहे ना काल मुंबईला गेलो होतो तो खास सेट आणण्यासाठी. आपला गणेश म्हणून मित्र आहे तो आणि मी मुंबईला लालबागला गेलो होतो आणि तो सेट आपण जोडतोय आता. आणि आपण मंदिरामध्ये विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे. आष्टाम आपल्या ब्लॉगमार्फत तुम्ही बघितलं असेल की विठ्ठल रखमाईचा छान असा प्रोग्राम आपण ह्या चॅनलला आपण दाखवला होता. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये ना आपण सर्व सेट तुम्हाला दाखवणार आहोत आणि आपली बँजोची झलक खूप वर्षानंतर पोरांनी सर्व बँजो जोडलेला आहे आणि खास करून सर्व पोरांची मेहनत आहे याच्यामध्ये आणि सर्व समाजाची पण. तर खूप छान असा सेट आणला आहे, तर तो तुम्हाला ह्या ब्लॉगमार्फत दाखवतो आणि ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मित्र हे बघू शकता 2 ओपन बेस आहेत. ही जोडी भेटते आपल्याला, सिंगल आपल्याला घेतला तर नाही मिळत. त्यानंतर हा ताशा इकडे बघू शकता, ताशा बँजो पथकामध्ये ना ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि हे स्नेर हे बघू शकता, डबलचे 2 स्नेर आणलेले आहेत. तर चला आपण आता सुरुवात. आणि कॅसिओ, खास करून कॅसिओ आपण यामाचा कॅसिओ आणला आहे, बघू शकता यामा बँजो पार्टीसाठी खास असा छान असा यामाचा आता फर्स्ट टाइम आपण वाजवणार आहोत त्याच्यावर. ठीक आहे, चला आता सगळी जोडाजोडी चालू आहे. इकडे बेड पण आहेत नवीन, सर्व आपल्या सोबतच दिलेत आणि आपण आता सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ना स्टँड सेट भेटला. ही जोडी आहे ना आपल्याला जवळजवळ 10,000ला आपल्याला ही जोडी भेटली स्टँड सहित. सुंदर असा सेटअप आणलाय, पोरं सर्व आता जोडाजोडी चालू आहे. एक छान अशी झलक मारूया. तर चला आता ना आपल्या साहित्यांच्या आपल्या वडीलधाऱ्या माणसांकडून पूजा करून घेतोय. प्रदीप काका आले, तिकडे भाई काका पण आलेत. चला चला सर्व साहित्यांची आपण आता पूजा करून घेऊया. तो साईड लाव, नारळ फोडून करू श्री गणेश करा.